नमस्कार, आज आपण दुधी भोपळ्यापासून पोटभरीचा नाश्ता कसा करता येईल हे बघणार आहोत. मुलांना दुधी खायला आवडत नाही, मग आपण अशा पद्धतीने दिला की मुलेही आवडीने खातात आणि आपल्यालाही त्यांनी खाल्ल्याचे समाधान. चला तर मग बघूया. इथे मी एक भोपळा घेतला आहे, स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हिरव्या मिरच्या आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. कोथिंबीर बारीक कापून घेऊया. आता आपण भोपळा किसून घ्यायचा. भोपळा कोवळा असेल तर सालीसकटच किसायचा. बारीक किसणीने किसला की धिरडे अजून छान येतात. एका भांड्यात किसलेला भोपळा काढून घ्यायचा. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट, अख्खे जिरे. अख्खे जिरे घालायचे म्हणजे धिरडे पचायला सोपे जाते. हळद, 1 वाटी गव्हाचे पीठ, पाव वाटी तांदळाचे पीठ. तुम्हाला धिरडे जास्त क्रिस्पी पाहिजे असेल तर तांदळाचे पीठ जास्त घातले तरी चालेल. चवीपुरते मीठ. यामध्ये तुम्ही पालकही घालू शकता, म्हणजे हे आणखी जास्त हेल्दी होईल. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ चांगले. त्यानंतर त्यात थोडे थोडे करून पाणी टाकायचे आणि मिक्स करायचे. आता बॅटर अजून घट्टच आहे, त्यामुळे आपण अजून 1 ग्लास पाणी त्यात ओतले आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. बघा, असे बॅटर पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. चला तर आपण आता धिरडे करून घेऊया. तव्यावरती 1 चम्मच तेल टाकायचे, चांगले पसरवून घ्यायचे आणि 2 चम्मच बॅटर टाकायचे आणि चांगले पसरवून घ्यायचे. हे धिरडे थोडे जाडच असते, डोशांसारखे खूप पातळ नाही करता येत. आता बघा, वरून कसं छान शिजले आहे, म्हणजे कोरडे झाले आहे ते. असे झाले की त्याच्यावरती 1 चम्मच अजून तेल टाकायचे आणि पलटी करून घ्यायचे.
बघा किती छान झाले आहे एक साईडने. आता आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊ परत आणि ताटात काढून घेऊ. अशा प्रकारे आपण बाकीचे धिरडे काढून घेऊया. हे धिरडे अप्रतिम लागतात. एवढ्या बॅटरमध्ये 10 ते 12 धिरडे बनतात. मुलांना असे दुधीचे धिरडे बनवून दिले की ते आनंदाने खातात. बघा किती छान झाले आहेत धिरडे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.